हिमाचल प्रदेशाचे उपमुख्यमंत्र्यांनी घेतले शुक्राचार्य मंदिरात दर्शन. हिमाचल प्रदेशाचे उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी मंगळवारी संध्याकाळी कोपरगाव शहरातील बेट भागातील गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आरती देखील केली. मुकेश अग्निहोत्री दोन हजार एकवीस साली हिमाचल प्रदेशाचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी पहिल्यांदा शुक्राचार्य मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर दोन हजार तेवीस साली ते सत्तेत आल्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सहकुटुंब दर्शनाला आले होते व त्यानंतर मंगळवारी त्यांनी त्यांची मुलगी आस्था व हिमाचल प्रदेशाचे काँग्रेस आमदार उपस्थित होते. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री व त्यांच्या सहकाऱ्यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी मुकेश अग्निहोत्री यांच्या मुलीच्या लग्नासाठी अभिषेक करण्यात आला. या प्रसंगी हिमाचल प्रदेशमध्ये शुक्राचार्य महाराज मंदिराचा प्रचार प्रसार करावा अशी विनंती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अग्निहोत्री यांच्याकडे केली. या प्रसंगी गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, भाऊसाहेब शिंदे, हेमंत पटवर्धन, कैलास आव्हाड, मधुकर साखरे, मुन्ना आव्हाड, भागचंद रुईकर, दिलीप सांगळे, विकास शर्मा, बाबा आव्हाड, विनोद नाईकवाडे, किरण आव्हाड, विजय रोहम, दत्तात्रय सावंत, बाबासाहेब कापे, आप्पा आव्हाड, रामनाथ कदम, समीर अंभोरे, सुशांत घोडके, अभिषेक आव्हाड, संदीप आव्हाड, विलास नाना आव्हाड, नामदेव आव्हाड, रौनक अजमेरे, विजय जाधव, भोल्या गीते आदींसह बेट भागातील नागरिक उपस्थित होते.
देखिए, भगवान शुक्राचार्य जी के इस पावन स्थल पे हमें आने का मौका मिला और पहले भी हम यहाँ पे आए थे जब मैं लीडर ऑफ अपोजिशन था हिमाचल प्रदेश में, तब हम यहाँ पे आए थे और अब फिर से हम यहाँ पे आए हैं। और यह ये अकेला मंदिर है शुक्र भगवान का हिंदुस्तान में और हम चाहते थे कि हम यहाँ पे अपना पूजा अर्चना करें और शीश झुकाएं। मेरे साथ मेरे साथी विधायक हैं आशीष बुटेल जी, पालमपुर आपने सुन रखा होगा जगह का नाम, वहाँ से ये एम एल ए हैं और ये साथ हैं हमारे। और मैं आभारी हूँ चेयरमैन साहब का, ख़ासतौर पे इस मंदिर की जो व्यवस्था ये करते हैं और जिस तरीके से ये यहाँ पे स्वागत करते हैं और पूजा अर्चना करवाते हैं। तो मैंने पिछली दफ़ा भी देखा था, इस बार भी ये देखा, बहुत ही लगन से, तन्मयता से ये यहाँ पे पूजा अर्चना करवाते हैं। मैं इनका आभारी हूँ, क्योंकि इस दफ़ा हमारे आने का मुख्य मकसद ये भी था कि शुक्राचार्य भगवान की प्रतिमाएं दो स्थापित की गई हैं, जो कि जयपुर में बनाई गई और एक अंदर मंदिर के अंदर स्थापित की गई है और एक यहाँ पे स्थापित की है जहाँ पे अभिषेक अभिषेकम होता है। तो हमारी बड़ी इच्छा, प्रबल इच्छा थी कि जो मंदिर का प्रारूप बदला है तो उसको देखा जाए। लास्ट टाइम तो जब मैं आया था तो मेरी धर्मपत्नी भी साथ में थी, लेकिन दो हज़ार चौबीस में फरवरी में उनका निधन हो गया और उसके बाद हमारा कार्यक्रम यहाँ बन नहीं पाया। तो अब बना तो सबसे पहले हम यहाँ पहुँचे और भगवान के आगे हमने शीश झुकाया और भगवान सबको स्वस्थ रखे और देश जो है हमारा आगे बढ़े। और प्रदेश में भी हमारे आपको मालूम है कि आपदाएं आ रखी हैं और वो उन पे नियंत्रण रहे और कोई नुकसान ना हो।
है आपका ये जो दौरा है, तो आज हिमाचल की जनता के लिए क्या मांगा?
नहीं, देखिए, हमने तो अपने आप को भगवान को समर्पित कर रखा है, भगवान खुद ही सब कुछ ठीक करेंगे और मांगने की ज़रूरत नहीं होती ईश्वर से। ईश्वर को सब मालूम है, आप मांग कुछ रहे होंगे, दे कुछ रहे होंगे, तो इसलिए हम मांगने के लिए नहीं आए हैं। हम तो ईश्वर के आगे, उन्होंने हमें इस सृष्टि में लाया है और हमें उनके आगे सिर झुकाना है। बाकी वो सारा देख रहे हैं सृष्टि में क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है।
आज आपल्या गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये म्हणजेच परम सद्गुरू शुक्राचार्यांच्या या शुक्रतीर्थामध्ये हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि आपले परमशुक्र भक्त श्री मुकेशजी अग्रवाल मुकेशजी अग्निहोत्री यांचं आगमन झालेलं आहे. त्यांची ही आजची तिसरी व्हिजिट आहे मंदिराची. मागे त्या मागे दोनदा ते येऊन गेले. त्यांना जेव्हा समजलं की शुक्राचार्य महाराजांचं मंदिर इथे आहे आणि खूप जुनं आणि पुरातन मंदिर आहे, त्यामुळे ते आल्यानंतर पहिल्यांदा ते पहिल्या भेटीसाठी आल्यानंतर त्यांना इतकं प्रसन्न वाटलं, इतकं आवडलं की त्यांनी परत दुसऱ्यांदी ते म्हणे मी फॅमिलीसह येईल, म्हणून ते फॅमिलीसह दुसऱ्यांदी आले. आता तिसरी व्हिजिट त्यांची, ज्यावेळेस ते डेप्युटी, त्यावेळेस लीडर ऑफ अपोजिशन होते, आता डेप्युटी सी एम झाले हिमाचल प्रदेशचे. आणि ते दोन हजार चोवीस साली त्यांच्या पत्नीचं काही एक आजार कारणास्तव आजाराने निधन झाल्यामुळे ते मागच्या वर्षी येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी आत्ता व्हिजिट केली आहे आपल्या मंदिराला. त्यांच्या ऑफिशियल प्रो प्रोग्राममध्ये सुद्धा त्यांनी आपल्या मंदिराचा शिर्डी साईबाबा मंदिर आणि गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर व्हिजिट असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ते आपल्या मंदिराचे खूप मोठ्या प्रमाणात शुक्रभक्त झालेले आहेत आणि ते नेहमी मंदिरात येतात आणि इथून पुढे ते येतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व बेट आपल्या मंदिर कमिटीच्या ट्रस्टच्या वतीने, तसंच स्थानिक व्यवस्थापन कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व शुक्रभक्तांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना परत परत विनंती करतो की तुम्ही नेहमी नेहमी आपल्या मंदिरासाठी इथे दर्शनासाठी येत चला आणि हिमाचल प्रदेशमध्ये आपल्या शुक्राचार्य मंदिराचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यांनी मंदिराबद्दलची माहिती तेथील जनतेला सांगावी, एवढी विनंती मी त्यांना करतो. धन्यवाद.